नवी मुंबईत बंदुकीचा धाक दाखवून सुनील पाटील नावाच्या बिल्डरला लुटण्यात आलंय. नवी मुंबईच्या सेक्टर अकरा मध्ये ही घटना घडली आहे. या घटनेच्या वेळी सुनील पाटील हे आपल्या कार्यालयामध्ये बसलेले होते. त्यावेळी फ्लॅट खरेदी करण्याच्या बहाण्यानं लुटारूंनी पाटील यांच्या कार्यालयात प्रवेश केला. बंदुकीचा धाक दाखवून तिघांनी सुनील पाटील यांच्या अंगावरचे दागिने आणि त्यांच्याकडे असलेली रोकड लुटून नेली. या लुटारूंनी एकूण पंचावन्न तोळे सोनं आणि बासष्ट हजाराची रोकड लुटल्याची माहिती सुनील पाटील यांनी दिली आहे.
माझ्या स्टाफने त्यांना वन बी एच के एक फ्लॅट दाखवला, एक टू बी एच के दाखवला. मी त्या फ्लॅटची कॉस्ट पण सांगितली. ते काय बोलले की माझा मोठा भाऊ येत आहे, माझी मिसेस येत आहे, तिला फ्लॅट दाखवतो, टोकन देतो. टोकन तर मी चेकची वार्ता केली, तर चेक नाही. आणि नंतर त्यांनी डायरेक्ट बोलतो हे पैसे देतो, पैसे देतो म्हणून थैली म्हणून काढली आणि रिव्हॉल्वर माझे डायरेक्ट असा लावला आणि डायरेक्ट माझं सर्व काढून घेतला. मी स्वतः पण काढूनच दिलं, बाबा माझा जीव वाचवण्यासाठी मी स्वतः काढतो.